उत्तर मुंबईतील रामभक्तांची पहिली तुकडी दहिसर विधानसभेतून अयोध्येला रवाना झाली आहे. दहिसर विधानसभेतल्या सुमारे साडेतीनशे लोकांना बसने सीएसएमटीनं रवाना करण्यात आलंय, जिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सीएसटी ते अयोध्येसाठी विशेष रामभक्त ट्रेनला हिरवी झेंडी दाखवणार आहेत. या संदर्भात आमदार मनीषा चौधरी सर्व रामभक्तांसाठी भोजन आणि निवासाची सर्व व्यवस्था करण्यात आल्याचं सांगितलंय. लोकांना अयोध्येत स्नान करण्यासाठी गरम पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. आमदार मनीष चौधरी यांनीही भक्तांची तुकडी रवाना करताना यावेळी अयोध्येत प्रसाद घेण्यासाठी भक्तांना काही कवर्स भेट म्हणून देण्यात आले आहेत.
विधानसभेमधून अयोध्येला आमच्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या अथक प्रयत्नाने साडेपाचशे वर्ष ज्याची आम्ही वाट बघत होतो, ते लोका राम मंदिर लोकार्पण झाल्यानंतर आज एक पूर्ण ट्रेन ही अयोध्येला भारतीय जनता पार्टीतर्फे जाते आणि त्याच्यामध्ये आज दहिसर विधानसभेचे पावणे तीनशे लोक हे यात्रेसाठी जात आहेत. त्यांच्यासाठी जेवणाची ट्रेनमध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे, दर्शनाची व्यवस्था केली आहे, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
जय श्री.